रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथील कांदा व्यापारी, हमाल, मापारी यांच्यातील कपातीचा वाद हा मिटला असून आजपासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा लिलाव प्रक्रिया ही सुरू होणार आहे. यासह देवळा बाजार समितीतही फक्त सकाळच्या सत्रात कांदा लिलाव सुरू असल्याने शेतकऱ्यात थोड्याफार प्रमाणात समाधान पसरले आहे. पिंपळगाव येथील व्यापारी, हमाल, मापाऱ्यामध्ये लेव्ही व कपातीवरून दीड महिन्यापासून वाद सुरू आहे. त्यामुळे खाजगी केंद्र हे सुरू झाले होते. मागील आठवड्यात एक दिवस लिलाव झाला, मात्र दुसऱ्या दिवशी तो बंद करण्यात आला. मध्यस्थीतून लिलाव सुरू करण्यास व्यापारी संघटनेने तयारी दर्शवली आहे. पुढील निर्णय येईपर्यंत शेतमाल हिशोब पट्टीवर रक्कम कपात होणार नाही असे बाजार समितीने सांगितले आहे. देवळा बाजार समितीत हाच वाद होता, मात्र तेथील काही हमाल हमाल मापारी यांनी आम्हाला काम द्या अशी मागणी केली होती. आता सोमवारपासून म्हणजेच आजपासून देवळा बाजार समितीत फक्त सकाळच्या सत्रात लिलाव होणार आहे. शेतकऱ्यांनी पुन्हा खाजगी मार्केटकडे आपला कांदा विक्रीला पसंती ही दिलेली आहे. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील बाजार समितीमध्ये आजपासून कांद्याचे लिलाव हे पूर्ववत होणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.